C Marathi, चर्चाही होणारच.
शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांचे वापरण्यात असणारे मोबाईल संच गहाळ झाल्याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याबाबत पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ मोबाईल संचची तसेच चोरीचे गुन्ह्यातील मोबाईल संच तांत्रिक तपासाच्या आधारे शोध मोहीम राबवून जास्तीत जास्त मोबाईल नागरिकांना परत मिळवून देण्याबाबत माननीय योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक सु कोल्हापूर यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांना आदेशित केलं होतं. माननीय पोलीस अधीक्षक यांच्या सूचना व आदेशाप्रमाणे अण्णासाहेब जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक विभाग गडहिंग्लज, समीरसिंह साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शहापूर पोलीस ठाणे यांनी शहापूर पोलीस ठाणेकडील police constable Rohit Dawale, police constable Abhijit Telang यांचं पथक तयार करून गहाळ मोबाईल शोधण्याकामी आदेश दिला असता नमूद पथकानं मागील एक महिन्यात सायबर पोलीस ठाणेकडील police head constable Amar Vasudev यांच्या मदतीनं तांत्रिक तपास करून महाराष्ट्र राज्य व कर्नाटक राज्यातून एकूण चार लाख बासष्ट हजार रुपये किमतीचे सत्तावीस मोबाईल हँडसेट शोधून ते ताब्यात घेण्यात पथकास यश आलं. आज दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी ज्या नागरिकांचे मोबाईल संच मिळून आलेत त्या नागरिकांना मोबाईल संचाची व त्याच्याकडील कागदपत्रांची ओळख पटवून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते नागरिकांना मोबाईल संच परत देण्यात आले. नागरिकांना त्यांचा हरवलेला मोबाईल संच मिळेल असं अपेक्षित नसताना पुन्हा मोबाईल संच मिळाल्यानं त्यांनी समाधान व्यक्त केलं व मोबाईल मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला. सदर कामी योगेश कुमार गुप्ता, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी पथकाचं अभिनंदन करून भविष्यात देखील अशाच प्रकारे कामगिरी करून जास्तीत जास्त मोबाईल संच नागरिकांना परत करण्याबाबत सूचना दिल्या. सी मराठीसाठी प्रतिनिधी प्रमोद परेड.